New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
वस्त्रनगरी इचलकरंजीत हिंदू मुस्लिमच नव्हे तर सर्व समाज बांधव एकोप्याने राहत आहेत. हा सामाजिक सलोखा आणि बंधुता अखंडित ठेवत 4.5 दशकांपासून मुस्लिम समाजाने प्रेषित मोहम्मद पैगंबर जयंतीदिनी काढली जाणारी सद्भावना रॅली गणेश उत्सवानंतर आयोजित करून हिंदू मुस्लिम ऐक्याचा आदर्शवत पायंडा घालून दिला आहे. हाच पायंडा भविष्यातही अखंडित राहील असा विश्वास कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी व्यक्त केला. रॅलीच्या सुरुवातीला देशाची शान असलेला तिरंगा आणि मुस्लिम धर्मियांचे पवित्र स्थान मक्का मदिना यांची प्रतिकृती सर्वांचंच लक्ष वेधत होती. ईद ए मिलाद अर्थात मोहम्मद पैगंबर यांची जयंतीनिमित्त इचलकरंजी येथे सोमवारी चिस्तिया मस्जिद सुन्नत जमात इंदिरानगर आणि डॉक्टर झाकीर हुसेन तरुण मंडळाने या सद्भावना रॅलीचं आयोजन केलं होतं. त्यामध्ये मीनाइया मस्जिद कलानगर, सुन्नी कुरेशी मस्जिद कोल्हापूर रोड, गरीब नवाज मस्जिद कृष्णानगर व समस्त मुस्लिम समाज सहभागी झाला होता. या सद्भावना रॅलीचा शुभारंभ इंदिरानगर येथे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या हस्ते करण्यात आला. प्रेषित मोहम्मद पैगंबर जयंती 5 सप्टेंबर रोजी होत आहे, परंतु गणेश उत्सवामुळे समस्त मुस्लिम समाजाने गणेश उत्सवामध्ये पोलिसांवरील ताण कमी व्हावा व कोणतेही विघ्न निर्माण होऊ नये या उदात्त हेतूने गणेश उत्सवानंतर शोभायात्रा काढली, हे कौतुकास्पद आहे. जरी 5 सप्टेंबरला रॅली काढण्यात आली नसती तरी ती शांततेतच निघाली असती, असा विश्वासही पोलीस अधीक्षक गुप्ता यांनी व्यक्त केला. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक दिलीप पवार, महेश चव्हाण, सचिन सूर्यवंशी, शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत निशानदार यांची प्रमुख उपस्थिती होती. या रॅलीत ज्येष्ठ नागरिक, युवकांसह लहान बालके, महिला आणि हजारोंच्या संख्येने मुस्लिम बांधवांनी सहभाग घेतला होता. घोडे, उंट यासह आकर्षक रथ यांचा रॅलीत समावेश होता. सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा या देशभक्तीपर गीताने शोभायात्रेतील वातावरण न्हाऊन गेलं होतं. इंदिरानगर येथून सद्भावना रॅलीला सुरुवात झाली. त्यानंतर थोरात चौक, कॉम्रेड मलाबादे चौक, महात्मा गांधी पुतळा, राजवाडा चौक मार्गे गाव भागातील हजरत सय्यद मखदूम वली दर्गा येथे रॅलीची दुवा पठण करून सांगता करण्यात आली. स्वागत अजीज खान यांनी तर प्रास्ताविक सलीम अत्तार यांनी केलं. आभार जब्बार झारे यांनी मानले. रॅली यशस्वीतेसाठी रियाज सपसागर, बशीर करडी, इफ्तियार खान, मुश्ताक जमादार, दस्तगीर अत्तार, शकीर अली खान, मोहरत अली खान, शकील खान, मुबीन बेपारी, कयूम शेख, मोहम्मद मकानदार, अल्लाबख्श लक्ष्मेश्वर, ताज अहमद लक्ष्मेश्वर, फजलुल्ला शेख, अब्दुल मजीद खुदावंत, इफ्तिखार मुल्ला यांच्यासह डॉक्टर झाकीर हुसेन तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. यावेळी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, गरजूंना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले.